सांगली जिल्ह्याच्या विकासासाठी जिल्हा वार्षिक योजनेतून वाढीव मागणीच्या अनुषंगाने अधिकाधिक निधी देण्याचा प्रयत्न करू, असे प्रतिपादन राज्याचे मुख्यमंत्री तथा वित्त आणि नियोजन मंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज केले. जिल्हा वार्षिक योजना सर्वसाधारण सन दोन हजार सव्वीस आणि सत्तावीसचे प्रारूप आराखडे अंतिम करण्यासाठी मुंबई येथे आयोजित बैठकीच्या अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. या बैठकीस मुंबई येथून मुख्यमंत्री महोदयांसह उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, वित्त आणि नियोजन राज्यमंत्री डॉक्टर आशिष जयस्वाल, मुख्यमंत्र्यांचे अतिरिक्त मुख्य सचिव अश्विनी भिडे, मुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव श्रीकर परदेशी, मित्राचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रवीणसिंह परदेशी, सांगली जिल्ह्याचे पालक सचिव विनिता वेद सिंगल, नियोजन विभागातील मंत्रालयातील वरिष्ठ अधिकारी आदी उपस्थित होते. तर दूरदृश्य प्रणालीद्वारे जिल्हाधिकारी कार्यालय सांगली येथून राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण संसदीय कार्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील, आमदार इद्रिस नायकवडी, आमदार डॉक्टर सुरेश खाडे, आमदार गोपीचंद पडळकर, आमदार सत्यजित देशमुख, जिल्हाधिकारी अशोक काकडे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, महानगरपालिका आयुक्त सत्यम गांधी, जिल्हा नियोजन अधिकारी अशोक पाटील आणि कार्यान्वयन यंत्रणाचे अधिकारी प्रत्यक्ष तर आमदार जयंत पाटील दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थित होते. तर पुणे येथून विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थित होते. जिल्हा वार्षिक योजना सर्वसाधारण सन दोन हजार सव्वीस आणि सत्तावीस करता नियोजन विभागामार्फत सांगली जिल्ह्यातील कमाल नियत व्यय पाचशे पंचेचाळीस कोटी आठ लाख रुपये कळवण्यात आला होता. जिल्ह्याच्या स्थानिक गरजेनुसार कार्यान्वयन यंत्रणांकडून दोनशे सहा कोटी रुपये अतिरिक्त निधीसह एकूण सातशे एक्कावन्न कोटी आठ लाख रुपयांच्या प्रारूप आराखड्याच्या अनुषंगाने बैठकीत चर्चा करण्यात आली. जिल्हा वार्षिक योजनेसाठी निधीची जरी मर्यादा घालून दिली असली तरी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी जिल्ह्याच्या विकासासाठी अतिरिक्त निधीची मागणी केली आहे. वाढीव निधी देणार आहोत, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी दिली. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी जिल्हा विकास आराखड्याअंतर्गत कोल्हापूर विमानतळ, मल्टी लॉजिस्टिक पार्क यासह जिल्ह्याचे दरडोई उत्पन्न वाढवण्यासाठी आवश्यक बाबींची माहिती दिली. आमदार इद्रिस नायकवडी आणि आमदार जयंत पाटील यांनी जिल्ह्याच्या विकासासाठी वाढीव निधी मंजूर करून मिळावा असे सांगितले. आमदार डॉक्टर सुरेश खाडे यांनी टेंभू ताकारी म्हैसाळ उपसा सिंचन योजनातून सांगली जिल्ह्यात सकारात्मक परिवर्तन झाले असून म्हैसाळ उपसा सिंचन योजनेप्रमाणे अन्य योजनांचेही परिचलन सौर ऊर्जेवर करण्याबाबत आवाहन केले. आमदार गोपीचंद पडळकर यांनी सांगली जिल्ह्यात जिल्हा वार्षिक योजनेतून चांगली कामे होत असून सांगली जिल्ह्यात पर्यटन विकासासाठी राज्य शासन आणि जिल्हा प्रशासनाने एकत्रित आराखडा तयार करावा आणि पर्यटन विकासासाठी अधिकाधिक निधी मिळावा अशी विनंती केली. आमदार सत्यजित देशमुख यांनीही जिल्ह्याचे दरडोई उत्पन्न वाढवण्यासाठी पर्यटनास वाव असून चांदोली अभयारण्य, कृषी पर्यटनाचा विशेष उल्लेख केला. पालक सचिव विनिता वेद सिंगल यांनी जिल्हा विकास आराखड्याअंतर्गत वन विभागाच्या सहकार्याने पर्यटन विकासाच्या कामासाठी निधी देण्याची गरज व्यक्त केली.
जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी सादरीकरण केले. यामध्ये सांगली जिल्ह्याच्या नियमित आणि नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत मागील पाच वर्षातील मंजूर आणि पूर्ण झालेल्या उत्कृष्ट कामांचे सादरीकरण करण्यात आले. तसेच जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत प्रारूप आराखड्याअंतर्गत करण्यात येणाऱ्या कामांची माहिती सादर केली.